नमस्कार. आज आपण ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ करत आहोत. त्यासाठी मी 2 वाटी ज्वारी घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, लसूण मात्र जास्त घेतलेला आहे. लसूणचा फ्लेवर ह्याला खूप छान लागतो, त्यामुळे लसूण जास्त घेतलेला आहे. मिरची घेतलेली आहे, दही घेतलेले आहे, का की आपण दही धपाटे करणार आहोत. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि ओवा घेतलेला आहे. बाकीचे मसाल्याचे पदार्थ घेणार आहे मी, ते नंतर न दाखवते. कोण कोण मिक्स पिठाचे पण थालीपीठ बनवतात, जसं की तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ हे मिक्स करून करतात. कोण कोण भाजणीचं करतात, तर मी फक्त ज्वारीच्या पिठाचं करत आहे. चला मी दाखवते तुम्हाला कसं करायचं. मी चाळून घेतलेले आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ. हे मी वाटून घेते, मिरची आणि लसूण फक्त फक्त एवढंच वाटून घेते. वाटून घेतलेलं आहे मी, ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे, हे वाटून घेतलेलं आहे, हे टाकते मी सगळं. कांदा टाकते आपण, जो बारीक अगदी बारीक चिरून घेतलेला तो कांदा घेतलेला आहे. ओवा टाकते, हातावर हे करून ओवा टाकू आपण. कोथिंबीर टाकते, भरपूर अशी कोथिंबीर आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. मसाले टाकू आता आपण त्याच्यामध्ये. मसाल्यांमध्ये मी हल्दी पावडर घेतलेली आहे, थोडी जिरा घेतलेला आहे. मी वाटून जिरा टाकलेला नाही आहे, दाताखाली जिरा आले की छान लागतो त्यामुळं. धनिया पावडर टाकलेला आहे, का की मी अख्खे धने घेतलेले नाही आहेत, धनिया पावडर टाकते भरपूर अशी. मिरचीत वाटताना मी मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी थोडं मीठ टाकते, थोडंच टाकते. आपण जी दही घेतली होती ती घेतलेली आहे थोडी. आता हे अगदी व्यवस्थित मळून घेऊ आपण असं. पोरांसाठी खूप छान आहे. पोरं भाजी वगैरे कोण कोण भाजी पण टाकतं याच्यामध्ये, पालक वगैरे टाकतात, गाजर टाकतात, आपापल्या मनावर आहे. लागल तसं पाणी घ्यायचं आपण याला मळायला.
5 मिनिटासाठी झाकण टाकून ठेवूया आपण ह्याला आणि 5 मिनिटांनी करून घेऊ हे सगळं. काकी मसाले पण मुरतील ना अगदी व्यवस्थित, चवीला पण खूप छान लागतं हे. 5 मिनिटासाठी झाकून ठेवते. मग 5 मिनिटांनी हे कॉटनचा कपडा घेऊ आणि मग करायला घेऊ. कॉटनचं कापड घेतलेलं आहे. थोडं पीठ घेऊ आपण. पीठ घ्यायचं थोडं आणि थोडं डायरेक्ट कोण कोण तवा थापतं, मला चटका बसतो म्हणून मी तव्यावर नाही थापत हे, डायरेक्ट आपण असं करून घेऊ कॉटनच्या कपड्यावर. पाण्याचा हात लावून, पाण्याचा हात लावून हे असं करायचं. झालेलं आहे आपलं हे असं. आता ह्याला आपण मध्ये मध्ये असे करू तेल सोडण्यासाठी आणि पटकन भाजतंय, त्यामुळे हे असं करायचं, जरा असं करायचं. तवा तापायला ठेवते मी. सगळीकडे लावून घेतलेलं आहे तेल, म्हणजे चिटकत नाही आहे खाली, अगदी व्यवस्थित निघतात ना, त्यामुळे सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. हा रुमाल उचलला आता मी. असं खूप छान. त्याच्यावर आता तेल टाकून घेऊ सगळं. भरपूर असं तेल टाकायचं, मस्त भाजलं जातंय त्याला. त्याच्यावर झाकण ठेवू थोडं 5 मिनिटासाठी आणि 5 मिनिटांनी उलटं बघू आता. छान शिजलं. गॅसची फ्लेम वाढवू आता. थालीपीठ छान झालेलं आहे.
त्याच्यावर तेल टाकू खालच्या साईडला पण. पुन्हा एकदा झाकण टाकू, बारीक करू गॅस आपण. मी अजून एक बनवती. झालंय का बघू. वा वा वा, छान झालेला आहे. वास पण खूप छान झालेला आहे, वास पण खूप छान सुटला. चांगले खरपूस अशी भाजून घ्यायची, दाबून दाबून असं. हाय एव्हरीवन, या जेवायला सगळेजण. दही धपाटा, लोणचं आहे, दही आहे, कैरी आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि हा पदार्थ नक्की करून बघा, पोटभरीचा आहे.